नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला जरा कृषी पर्यटन घडवून आणतो. हे आहे सह्याद्री कृषी पर्यटन, खामगाव जालना महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यामधल्या चिखली तालुक्यामध्ये, अर्थात विदर्भामध्ये. पवनकुमार साठे पाटील आणि त्यांचा संपूर्ण परिवार हे सह्याद्री कृषी पर्यटन आणि कृष्णप्रिया गोशाळा चालवतं. पस्तीस छत्तीस एकरमधलं हे भव्य सह्याद्री कृषी पर्यटन पाहिल्यानंतर मी दिलेला अभिप्राय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, आत्ता आपण उभे आहोत वैरागड इथल्या कृष्णप्रिया गोशाळेच्या परिसरामध्ये. सह्याद्री कृषी पर्यटन असा नितांत सुंदर परिसर, पस्तीस छत्तीस एकरचा हा परिसर म्हणजे ज्याला निसर्गाची आवड आहे आणि हल्लीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्याला मनशांती मिळवायची आहे अशा सर्वांसाठी हा परिसर अतिशय सुंदर आहे. नुसता परिसर सुंदर असून चालत नाही, माणसाचं मन जिंकायचं असेल तर मन जिंकण्याचा मार्ग हा पोटातून जातो. त्यामुळे अर्थातच इथल्या खाद्यपदार्थांचा विचार केला पाहिजे. आज सकाळपासून आम्ही या ठिकाणी आलो आणि पहिल्या भेटीतच, पहिल्या घासापासूनच या मंडळींनी आमचं मन जिंकून घेतलं. मग ते अगदी पोहे असतील, मुगाची भजी असतील, त्यानंतर शिजवलेली उकडलेली मक्याची कणसं त्याला चाट मसाला लावून खायला दिलेली असतील, स्वागताचा सुंदर चहा असेल, सगळेच पदार्थ, कोणत्या कोणत्या पदार्थांची नावं सांगावीत तर हे साठेजी, हा साठे परिवार म्हणजे हा आनंदाचा साठा आहे खरं या साठे परिवारांनी आपल्या लोकांना दिलेला. या परिसरामध्ये त्यांनी प्रेमाने जोपासलेल्या गायी आहेत, गोशाळा आहे चांगली. आणि एक तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती तुम्हाला व्हिडिओ दिसेलच, त्यांच्याकडे एक माणसांमध्ये छानपैकी मोकळा फिरणारा मोन्या नावाचा मोर आहे. इतर वेळी हे पक्षी लाजरे बुजरे असतात, ते जवळ येत नाही माणसांच्या, पण त्या मोन्यानी अगदी त्याला आम्ही मोन्या हाक मारली आणि त्यांच्या त्यांनी आमच्या हातातनं, आमच्या बरोबर असलेल्या लहान मुलांच्या हातातनं दाणे खाल्ले, कणसाचे, मक्याच्या कणसाचे दाणे खाल्ले, तांदूळ खाल्ले. आणि तो सुद्धा इतका, म्हणजे इथल्या पक्ष्यांना इतकी माणुसकी आहे तर या माणसांना किती माणुसकी असेल याचं कारण शेवटी पक्षीसुद्धा माणसाकडून काहीतरी शिकत असतात. तर मित्रांनो, इथं सगळ्या सुविधा आहेत. शहराच्या धकाधकीपासून, प्रदूषणापासून दूर आणि मनशांती मिळवण्यासाठी, मानसिक हल्ली आपण म्हणतो रिफ्रेशमेंट, मन आणि पोट सदा ज्याचे साफ, सुखी आपोआप होत असे, असं संत मंडळींनी सांगितलेलं आहे. तर ज्याला मन साफ करून घ्यायचं आहे आणि सध्याच्या रोगराईच्या प्रदूषित विचारांच्या वातावरणामधून आपल्या कुटुंबातला आनंद जोपासायचा आहे, त्याच्यासाठी हे सह्याद्री पर्यटन, ही कृष्णप्रिया गोशाळा, खामगावजवळचा हा वैरागडचा परिसर म्हणजे आनंदाचं भांडार आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगेन, ही आनंदाची यात्रा जरूर करा, पुन्हा पुन्हा करा आणि भरपूर आनंद मिळवा.
धन्यवाद. <laughs> आपण सर्वजण या ठिकाणी आलात. खरं म्हणजे तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या मनाची माणसं आणि विशेषतः आपण एवढे यूट्यूबर आहात. आपण आलात आमच्या म्हणजे सुदाम्याचे पोहे आपण गोड मानून घेतलेत. आपण वारंवार येत राहा, असेच आशीर्वादाचे हात आमच्यावरती ठेवत राहा, असंच मार्गदर्शनही करत राहा. भविष्यामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं निश्चितच याच्यापेक्षाही चांगला निसर्गरम्य परिसर या परिसरामध्ये निर्माण करून गोमातेच्या सेवेसोबतच राष्ट्रनिर्मितीचा आणि ग्रामीण रोजगाराचं एक साधन या माध्यमातून उभं करण्याचं आमचं जे स्वप्न आहे ते आम्ही पूर्णत्वाकडे नेऊ ही अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या सगळ्या परिवारांच्या वतीनं साठे परिवाराला आमचा शब्द आहे की जे देतात सगळ्यांच्या आनंदाची हमी, त्यांना आयुष्यात काहीच पडत नाही कमी.
धन्यवाद, धन्यवाद.